ओ, माझ्यावर लय अन्याय झालेला आहे.
काय अन्याय काय झाला? आणि मास्क कुठे तुमचा? आधी मास्क लावा, मास्क लावा.
मी नाही लावणार मास्क.
म्हणजे?
माझ्यावर झालेल्या अन्यायाचा निषेध म्हणून मी तोंडावर मास्क लावणार नाही आणि हातावर शिक्का पण मारून घेणार नाही. काय समजली हो?
मी पण तुम्हाला या बस स्टँडच्या बाहेर शिक्का मारल्याशिवाय जाऊच देणार नाही.
असं म्हणता बाय?
हा.
मारणार, नक्की मारणार?
होय.
ठीक आहे, या पुढे या.
काय माणूस आहे. म्हणजे?
या या दाखवतो या. मारा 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 शिक्का मारा मारा मारा.
आओ. Oh my God.
कुठं कुठं शिक्का मारणार आहो? मारा.
अहो हे काय?
काय म्हणजे?
कोण आहात कोण तुम्ही? तुमच्या दोन्ही हातांवर इतके शिक्के?
अहो, दोन झाकील्या गोष्टी सोडल्या, सगळ्या शरीरावर शिक्का मारलेला आहे. अरे मी माणूस आहे का आंतरदेशीय पत्र आहे?
वा वा.
अरे आंघोळ केली ना तर बाथरूम सगळं निलं नले होऊन जायलो.